नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, हवामान आणि शेती यांचा अगदी घनिष्ठ असा संबंध आहे, कारण भारतासारख्या देशामध्ये शेती हा व्यवसाय हवामानाच्या बदलांवर अवलंबून आहे. त्याचं उत्पादन हवामानाच्या बदलांवर अवलंबून आहे. त्यामुळं हवामानाच्या अंदाजानुसार शेतीचं नियोजन करणं, त्याची तयारी करणं हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या अनुषंगानंच आत्ताच्या या हंगामामध्ये रब्बी पिकांचं नियोजन कसं करावं, व्यवस्थापन कसं करावं याविषयीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे हवामानाचा अंदाज आणि रब्बी हंगाम 2024. याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आपण स्टुडिओत आमंत्रित केलेलं आहे पुण्यातल्या भारतीय हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
कृषीदर्शन या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. सर, भारतातल्या शेती हंगामांपैकी प्रमुख एक म्हणजे रब्बी हंगाम, साधारण ऑक्टोबर ते मार्च या दरम्यान येतो. तर आतापर्यंत जून ते सप्टेंबर हा जो हंगाम होता, मान्सून होता, हा याची स्थिती आतापर्यंत काय होती, त्याच्या बदलांविषयी, त्याचा परिणाम शेतीवर काय झाला याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
गेल्या वर्षीचा मान्सून आपण 2023चा बघितला तर तो देशासाठी आणि राज्यासाठी काही विशिष्ट कारणासाठी, म्हणजे ज्याला अल्निनो वगैरे आपण म्हणतो, तर त्या अनुषंगाने तो एक आव्हानात्मक होता. राज्यामध्ये पावसाचं वितरण फार चांगलं झालं गेल्या वर्षी असं म्हणणार नाही, पण एकंदरच त्यामुळे 2024चा मान्सूनचा जून ते सप्टेंबरचा पाऊस कसा असेल याकडे हवामान विभागाचंही लक्ष होतं आणि संपूर्ण राज्याचंही लक्ष होतं. हवामान विभागाने मे महिन्याच्या अखेरीस राज्यासाठी आणि देशासाठी जे पूर्वानुमान दिलं त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं होतं की देशामध्ये 106% सरासरीचा पाऊस 4 महिन्यात पडेल. आणि ज्यावेळी आता सप्टेंबरमध्ये मान्सून संपला आहे आपल्याकडे, तर त्यावेळी जी आकडेवारी समोर आली आहे तर ती संपूर्ण देशासाठी 108% पाऊस संपूर्ण देशामध्ये झाला आहे. राज्यामध्ये पण जर का आपण बघितलं तर सर्वसाधारणतः 121% पाऊस जो आहे तो राज्यामध्ये झाला. ही एक चांगली गोष्ट आहे, शेतकऱ्यांना दिलासा देणारी गोष्ट आहे.
आत्ताचा हा पोस्ट मान्सून ज्याला म्हणतो आपण, पावसाळ्यानंतरचा हंगाम, या हंगामामध्ये तापमानाविषयी एकंदर आणि पावसाविषयी राज्यात आणि देशात तर काय अंदाज वर्तवला आहे हवामान विभागानं?
हवामान विभागाचे जे पुण्याचे जे ऑफिस आहे त्याचे एक जे कार्यक्षेत्र आहे त्याच्यामध्ये आम्ही संपूर्ण हंगामाचा वातावरणामध्ये कशा प्रकारचे घटक असतील, म्हणजे उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, त्याचं पूर्वानुमान पुण्याच्या कार्यालयामधून दिलं जातं IMDच्या. आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचा एकंदरच पुढच्या 3 महिन्यामध्ये कशा प्रकारे पाऊस असेल संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये आणि त्याचबरोबर सरासरी कमाल आणि किमान तापमान कसं असेल याविषयी माहिती पण आम्ही काही दिवसापूर्वी सर्वांसमोर ठेवलेली आहे. तर हवामान विभागाने त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की सर्वसाधारणतः जो संपूर्ण देशामध्ये येणाऱ्या 3 महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये संपूर्ण देशामध्ये जवळजवळ तो 113% पाऊस असण्याची शक्यता आहे सरासरीच्या. आणि ऑक्टोबर महिना जो आहे त्याच्यामध्ये तो सर्वसाधारणतः 115% पाऊस असण्याची शक्यता वर्तवली आहे. तर ह्याचा अर्थ असा आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला थोडासा पाऊस अधिक दिसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचा फायदा नक्कीच रब्बी हंगामासाठी होणार आहे. कमाल तापमान आणि किमान तापमानाबद्दल जर का म्हटलं तर राज्याविषयी जर का आपण विचार केला तर जे चित्र समोर आहे, जे पूर्वानुमान समोर आहे त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं आहे की संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये दिवसाचं जे तापमान आहे ते सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. ह्याचा अर्थ असा आहे की बाष्पीभवन थोडंसं जास्त होणार आहे, जे कृषीच्या शेतकऱ्यांनी किंवा बाकीच्या स्टेक होल्डर्सनी त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज आहे. रात्रीचं जे तापमान आहे त्याच्यामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये सरासरीपेक्षा कमी काही ठिकाणी तर काही ठिकाणी ते सरासरीपेक्षा जास्त असं संमिश्र स्वरूपामध्ये आपल्याला रात्रीचं तापमान दिसण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारचं संपूर्ण देशाचं आणि राज्याचं पूर्वानुमान जे आहे ते ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरसाठी हवामान विभागाने दिलेलं आहे.
अल निनाची काय सध्या परिस्थिती आहे, म्हणजे त्याविषयी काय दर्शवलं आहे हवामान विभागानं?
2023च्या पावसावरती अल्निनोचा प्रभाव होता, त्याच्यामुळे आपल्या देशातला आणि राज्यातल्या पावसावरती त्याचा प्रतिकूल प्रभाव पडला. हवामान विभागाने 2024चा पावसाळ्याविषयी ज्यावेळी पूर्वानुमान दिलं त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं की प्रशांत महासागर, विषुववृत्तीय प्रशांत महासागरामध्ये एक दूरस्थ घटक आहे ज्याला आपण लानिना म्हणतो. लानिना म्हणजे सरासरीपेक्षा प्रशांत महासागरातलं तापमान जे आहे ते कमी होतं आणि त्याचा फायदा जो आहे तो आपल्या मान्सूनला होतो. आणि पूर्वानुमान असं होतं की सर्वसाधारणतः लानिना मान्सूनच्या उत्तरार्धामध्ये दिसण्याची शक्यता जास्त आहे. तर संपूर्ण सीझनमध्ये लानिना तसा जरी दिसला नसला तरी त्याचा प्रभाव आपल्याला जाणवला. आणि आता जे पूर्वानुमान असं आहे तर सर्वसाधारणतः ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर याचं जे क्लायमेट फोरकास्ट आहे, क्लायमेटचं जे पूर्वानुमान आहे त्याच्यामध्ये आम्ही सर्वसाधारणतः असं म्हणतोय की लानिना जो घटक आहे जो प्रशांत महासागरामध्ये तयार होणार आहे त्याची शक्यता जवळजवळ 80% जास्त आहे. आता याचा प्रभाव काय होईल? मान्सून ओसरला आहे त्यामुळे मान्सूनवरती त्याचा काही प्रभाव होणार नाही, पण ला निनाचं असं एक वैशिष्ट्य आहे, जी आकडेवारी अशी आहे की सर्वसाधारणतः ला निना असलेली वर्षे जी आहे ती त्याच्यामध्ये थंडीचा प्रभाव थोडा जास्त असण्याची शक्यता असते. तर नक्कीच रब्बी हंगामामध्ये जे आपण पिकांबद्दल आपण चर्चा करतोय तर रब्बीसाठी लागणारे जे हवामान आहे ते थोडंसं कोरडं, गार आणि तापमान कमी असलेल्या तापमानाची गरज असते. तर त्यामुळे हा जो ला निना येणारची शक्यता वर्तवली जाते त्याचा येणाऱ्या सीझन रब्बी सीझनसाठी नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो.
रब्बी हंगामामध्ये नेमकं कसं वातावरण किंवा कसं हवामान पाहिजे पिकांसाठी?
सप्टेंबरमध्ये आजकाल आपण बघतो की परतीचा पाऊस ऑलरेडी सुरू झाला आहे. आजच्या तारखेला अजून राज्यामधून परतीचा पावसाला फक्त नंदुरबारपर्यंत रेषा आलेली आहे आणि पूर्वानुमान असं आहे की पुढच्या 3-4 दिवसामध्ये राज्यातल्या अजून काही भागामधून परतीच्या पावसाला सुरुवात होईल. पूर्वानुमान असं आहे की पुढच्या काही दिवसामध्ये, पुढचे 4 ते 5 दिवसांमध्ये काही ठिकाणी राज्यामध्ये आपल्याला परत एकदा ढगाळ वातावरण आणि पाऊस दिसण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तशा प्रकारची स्थिती पण अरबी समुद्रामध्ये आपल्याला निर्माण होताना दिसते.
दिसतीये.
तर एकंदरच रब्बीचा जो सीझन आहे त्याच्यामध्ये जर का आपण बघितलं तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर ह्या 3 महिन्यामध्ये पिकांसाठी लागणारं जे पोषक हवामान आहे ते सर्वसाधारणतः तापमान कमी असलं पाहिजे, गार असलं पाहिजे आणि ते कोरडं असेल तर कदाचित त्याचा फायदा पिकांसाठी होतो. अर्थात पाऊसही लागतो, पण ऑक्टोबरमध्ये पडणारा पाऊस जर का नोव्हेंबरमध्ये पडला तर मग त्याला आपल्याला कदाचित एक अवकाळी शब्द वापरता येईल आणि त्याच्यामुळे मग गव्हाच्या पिकाचं कदाचित नुकसान होऊ शकतं, ज्याची पेरणी सर्वसाधारणतः नोव्हेंबर महिन्यामध्ये होते. पण ऑक्टोबरच्या उत्तरार्ध जर का पाऊस पडला तर त्याचा फायदा नक्कीच जमिनीची ओल आर्द्रता टिकवण्यासाठी होतो आणि जी पेरणी केली जाते ऑक्टोबरमध्ये त्याचाही फायदा त्या पावसाचा त्या पिकांसाठी होऊ शकतो.
रब्बी जी पिकं आहेत आता तिथे सुद्धा वेगळं वेगळं वातावरण हवामान आपल्याला दिसून येतं, तर मग त्याचं विभागवार रब्बी पिकांचं कसं नियोजन असेल?
सर्वसाधारणतः कोकणामध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या कालावधीमध्ये जी काही पिकं घेतली जातात त्याच्यामध्ये वाल आहे, हरभरा आहे आणि मग भाजीपाला मुख्यतः अशा प्रकारची काही पिकं घेतली जातात. आणि जर का आपण विभागीय जर का बघितलं तर महाराष्ट्राच्या आतल्या भागामध्ये म्हणजे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भामध्ये या ठिकाणी जर का आपण बघितलं तर हरभरा आहे, ज्वारी आहे आणि मग तेलबिया आहे, जसं करडी आहे, सूर्यफूल आहे, त्याच्यानंतर आपल्याला काही लागणारी बाकीची जी फळभाज्या आहेत, म्हणजे जसं आपल्याला माहीत आहे की नाशिक जो भाग आहे, उत्तर महाराष्ट्रातले काही आपल्याकडे जिल्हे ते द्राक्षांसाठी खूप फेमस आहेत, प्रसिद्ध आहेत आणि या हिवाळ्याच्या सीझनमध्येच त्या पिकांची जास्त पैदास तिथे होते आणि त्याचा फायदाही त्यांना होतो.
हो,
तर एकंदरच जर का आपण बघितलं तर देशाच्या जवळजवळ 23% हरभरा जो आहे तो राज्यामध्ये आपला तयार होतो असं मी म्हणेन. त्याच्यानंतर 2 नंबरचा जर का आकडा असेल तर ज्वारी आहे आपल्याकडे, तर ज्वारीचंही पीक अतिशय व्यवस्थितपणे घेतलं जातं. आणि नंतर जसं मी म्हणालो बाकीची जी पिकं आहेत, मका आहे, सूर्यफूल आहे, कांदा आहे, वांगी आहे, टोमॅटो आहे, भाजीपाला जो वेगवेगळा भाजीपाला आपल्याला दिसतो हिवाळ्यामध्ये, तर तशा प्रकारची पिकं ही रब्बी हंगामामध्ये घेतली जातात असं म्हणायला हरकत नाही आहे.
मागच्याचा अनुभव घेता ह्या वर्षी रब्बी हंगामामध्ये कसं नियोजन असावं?
गेल्या वर्षी ज्यावेळी खरीपाचा सीझन जो आहे तो थोडासा शेतकऱ्यांना त्रासदायक ठरला असं मी म्हणेन. अपेक्षितसारखा पाऊस प्रत्येक लेवलला जो असतो तो पडला नाही, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी रब्बी पिकांवरती थोडासा जास्त जोर दिला, कारण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये गेल्या वर्षी चांगला पाऊस पडला आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना झाला. आणि आकडेवारी सर्वसाधारण असं दर्शवते की जे तृणबिया आहेत, तृणधान्य आहेत किंवा कडधान्य आहेत किंवा बाकीची जी पिकं आहेत ती रब्बी सीझनची जी आकडेवारी आहे आपल्याकडे त्याच्यापेक्षा सरासरीपेक्षा थोडं जास्तच रब्बी सीझनमध्ये गेल्या वर्षी चांगला गेला असं मी म्हणेन.
अच्छा
यावर्षी पण पूर्वानुमान जे आहे ते सरासरीपेक्षा जास्त पावसाचं आहे. हंगाम जो संपला खरीपाचा त्याच्यामध्ये संपूर्ण देशामध्ये चांगलं पावसाचं वितरण आहे, जमिनीला ओल चांगली आहे, आर्द्रता चांगली आहे. ऑक्टोबरमध्ये पण पावसाचं चिन्ह आपल्याकडे दिसतंय. अर्थात टप्प्याटप्प्याने ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्यामध्ये पाऊस हळूहळू कमी होतो, हे सर्वांनाच माहिती आहे, शेतकऱ्यांनाही अतिशय व्यवस्थित माहिती आहे. ह्या सर्व गोष्टी जर का आपण बघितल्या तर ह्या रब्बीसाठी ह्या फार अनुकूल आणि पोषक गोष्टी आहेत.
सर, आता तुम्ही म्हणे गारवा हे आपल्याला हवं आहे, ह्या रब्बी पिकांसाठी चांगलं असतं, तर मग जी शीतलहर आहे, मग ती शीतलहर म्हणजे काय?
वातावरणामध्ये जे काही अनपेक्षित बदल घडतात तर त्याचा काही प्रभाव जो आहे तो शेतीवरती होऊ शकतो. तर त्याच्यामध्ये जसं वेस्टर्न डिस्टर्बन्स ज्याला आपण पश्चिमी प्रकोप म्हणतो किंवा गारपीट म्हणतो किंवा अवकाळी पडणारा पाऊस म्हणतो, आणि आपण जसं आता उल्लेख केला तर ती शीतलहर, तर अशा प्रकारचे काही हवामानातले तीव्र बदल आहेत ते कधीकधी पिकांसाठी त्याच्यावरती त्याचा प्रभाव होऊ शकतो. आपण म्हणाल शीतलहर, तर सर्वसाधारणतः जे मैदानी भाग आहेत आपल्याकडे हवामान विभागाकडे काही व्याख्या आहेत, म्हणजे डेफिनेशन्स आहेत की कधी आपण शीतलहर म्हणावी, सामान्य शीतलहर आणि तीव्र शीतलहर असं आपण म्हणायला हरकत नाही आहे. तर सर्वसाधारणतः ज्यावेळी एखाद्या ठिकाणचं किमान तापमान सरासरी 10 डिग्रीपेक्षा कमी होतं, 10 अंशपेक्षा कमी होतं, त्यावेळी आपण म्हणतो की तिथे शीतलहर असण्याची शक्यता आहे.
शीतलहर होण्यासाठी सर्वसाधारणतः त्या विभागातलं सरासरी तापमान 4.5 ते 6.5 डिग्रीच्या त्याचे जे सरासरी तापमान आहे त्याच्यापेक्षा ते खाली गेलं पाहिजे, तर आपण त्याला म्हणतो सामान्य शीतलहर. आणि 6.5 डिग्रीपेक्षा अजून खाली त्याच्या सरासरीच्या जर का खाली गेलं तर मग अतिशीतलहर, ज्याला आपण म्हणतो सिव्हिअर कोल्ड वेव्ह आपण असं म्हणतो. तर एक उदाहरण द्यायचं म्हणजे की सर्वसाधारणतः ज्यावेळी आपण नाशिक किंवा उत्तर भारतातल्या द्राक्षाचा आपण विचार करतो त्यावेळी सर्वसाधारणतः जर का तिकडचं सरासरी तापमान 4 डिग्री किंवा 5 डिग्रीपेक्षा खाली गेलं तर ते शेतकऱ्यांना नुकसानीचं ठरतं, कारण द्राक्षाचे जे बिया असतात ते फुटतात आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. त्यामुळे त्यांना हवं असतं की नेमकं हवामान विभाग काय म्हणतंय, तापमान किती घसरणार आहे, आणि मग त्याप्रमाणे मग ते त्यांचे जे गड असतात, फळांचे जे घड असतात त्यांना मग ते पॉलिथिन लावणं किंवा त्यांना उबदार ठेवण्याचा प्रयत्न करणं, अशा प्रकारच्या काही गोष्टी करतात ज्याच्याने पिकांचं व्यवस्थित नियोजन होऊ शकतं आणि रक्षणही होऊ शकतं.
नुकसान होण्यापासनं. म्हणजे आता शीतलहर आणि तीव्र लहर अशा जर दोन्ही प्रकारच्या असतील चालू तर मग अशा वेळेला शेतकरी बंधूंनी काय योग्य ती काळजी घ्यावी?
माझं असं ठाम मत आहे की हवामान विभागाला जेवढं हवामानाविषयी समजतं, मला असं वाटतं की तेवढं किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त शेतकऱ्यांनाही समजतं, असं माझं ठाम मत आहे. कारण ते शेतामध्ये नेहमी काम करणारे आहेत, त्यांना माहीत असतं. ज्यावेळी हवामान विभाग इशारा देतं की सर्वसाधारणतः पुढच्या 2 ते 4 दिवसामध्ये एखाद्या ठिकाणी शीतलहर येण्याची शक्यता आहे, याचं पूर्वानुमान 3 ते 4 दिवस अगोदर सहज देता येतं. त्यावेळी ज्यावेळी आपण देतो त्यावेळी मग त्या तिथे असलेल्या पिकाची जी एक लेवल आहे, स्तर आहे, त्या स्तरांवरती त्यांचा प्रभाव किती होणार आहे त्याप्रमाणे मग ते त्या पिकांना उबदार ठेवण्याचा प्रयत्न करतात. आणि फक्त पिकांना नाही, त्यांच्याकडे जे पशुधन असतं त्यांचंही संरक्षण होणं गरजेचं आहे. मग त्यांना काही ठिकाणी ते उबदार ठेवतात, कोरड्या वातावरणामध्ये ठेवतात. काही ठिकाणी थोडंसं शेतकऱ्याकडे जर का शक्य असेल तर काही ठिकाणी खूप गारवा पडला असेल तर ते हीटर लावून आपल्या पशुधनाचं संरक्षणही करतात. तर अशा प्रकारच्या काही गोष्टीचं नियोजन करण्याची क्षमता आता शेतकऱ्याकडे आहे आणि तशा प्रकारे मग तो हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्याकडे बघून मग तशा प्रकारे तो त्याच्या ॲक्शन्स प्लॅन करतो आणि त्याचा फायदा त्याच्या एकंदरच कामकाजामध्ये होतो.
गारपीटसारखा जेव्हा प्रकार घडतो तेव्हा वातावरणातले त्यासाठी कोणते घटक त्याला कारणीभूत ठरतात आणि त्याचा सामान्य माणसाच्या जीवनावरही आणि शेतकऱ्यांच्या जीवनावरही कसा परिणाम होतो?
सर्वसाधारणतः गारपीट तेव्हा होते ज्यावेळी आपल्याला सर्वसाधारणतः बंगालच्या उपसागराकडून येणारे बाष्पयुक्त वारे किंवा अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे आणि मग उत्तर भारतामधून येणारे कोरडे आणि गार वारे हे ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी हे जे वारे आहेत ते वर जातात, हवेच्या वरच्या थरामध्ये जातात आणि त्यावेळी मग थंडरस्टॉर्म ज्याला आपण मेघगर्जनेसह पाऊस ते म्हणतो, आणि त्याचबरोबर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता निर्माण होते. अर्थात याचंही पूर्वानुमान हवामान विभाग कमीत कमी 2 ते 3 दिवस अगोदर देऊ शकतो आणि पुढच्या 3 ते 4 तासामध्ये कुठल्या नेमक्या ठिकाणी गारपीट होणार आहे याचंही पूर्वानुमान आपल्याला अतिशय व्यवस्थित देता येतं. गारपीट ज्याला आपण म्हणतो की त्याचे जे साईज आहे म्हणजे त्याचा जो आकार आहे त्याच्यावरती एकंदरच शेतकऱ्यांचं किती नुकसान होणार, म्हणजे ते किती बारीक आहे किंवा किती मोठी गारपीट होणार आहे, त्याची तीव्रता किती आहे, साईज आहे आणि त्याचा पसारा किती आहे, या सर्वांवरती आपल्याला शेतकऱ्यांचं एकंदरच नियोजन अवलंबून असतं.
ते गारपीटच्या साईजवर ते नुकसान अवलंबून असतं.
बऱ्याचदा आपण गारपीट झाल्यानंतर आपल्याकडे आजकाल व्हिडिओ येतात, त्याच्यामध्ये असं दिसतं की मराठवाड्यातला एखादा जिल्हा जो आहे तो शिमला किंवा कुलू मनालीसारखा म्हणजे बर्फ पडल्यासारखा आपल्याला दिसतं. तर या ठिकाणी बऱ्याचदा जे कॅश क्रॉप्स आहेत, फळभाज्या आहेत, ह्यांचं नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. आणि गारपीट खूप मोठी असेल आणि पिकं जर का लागवडीला वर आलेलं असेल तर त्या बर्फाच्या ओझ्याखाली किंवा ते गारपीट झालेल्या ओझ्याखाली ती वाकू शकतात, त्याच्यानेही त्याचं नुकसान होऊ शकतं. पण एकंदरच ह्याचं नियोजन शेतकऱ्यांकडे आपल्याला अर्ली वॉर्निंग सिस्टम जी आहे आपल्याकडे, जी इशारा प्रणाली आहे, त्याच्यामार्फत आपल्याला त्यांना सांगता येतं की पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये मराठवाड्यातल्या ह्या ह्या जिल्ह्यांमध्ये किंवा विदर्भामधल्या या जिल्ह्यांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. आम्ही हेही सांगतो की ती किती तीव्र होणार आहे, मध्यम होणार आहे, सामान्य होणार आहे, अशा प्रकारचे इशारे पण हवामान विभाग शेतकऱ्यांना वेळोवेळी देत असतं.
गारपीट होणार आहे हे कळलं, पण त्या गारपिटीपासून कसं संरक्षण द्यायचं आपल्या पिकांना,
शेतकरी काय करतात की जर का पिकं उभी असतील तर मग त्याला काही सपोर्ट देतात, म्हणजे काही सपोर्टिंग सिस्टम त्याला लावतात ज्याच्याने कोलमडून पडू नये, नंबर 1.
ते एकदम कोलमडून पडू नये.
आणि काही राज्यांमध्ये आपल्याकडे गारपीट विरोधी जाळ्या मिळतात, ज्याला आपण अँटी हेल नेट म्हणतो.
बरं.
तर काही राज्यांमध्ये तशा प्रकारची जिथे खूप गारपीट होते त्या ठिकाणी तशा प्रकारचे गारपीट विरोधी जाळ्या मिळतात आणि त्या जाळ्या जर का आपण उभ्या पिकांवरती लावल्या, तशा प्रकारची क्षमता जर का आपण शेतकऱ्यांकडून निर्माण करून घेतली शासनाच्या वतीने, तर मग बऱ्याचदा शेतकऱ्यांचं त्या होणार नुकसानाची तीव्रता जी आहे ती कमी होऊ शकते.
नुकसान होण्यापासून वाचू शकतं, कमी होऊ शकते.
आणि अर्थात अजूनही काही वैज्ञानिक काम आहेत की म्हणजे आपण ज्याला म्हणतो की हवामानामध्ये होणारे बदल ह्याला आपल्याला काही मॉडिफाय करता येतात का, म्हणजे आपण काही क्लाउड सीडिंगसारखे एक्सपेरिमेंट करतो की म्हणजे आर्टिफिशियल रेनफॉल असं म्हणतो.
बरं,
तर अशा प्रकारे काही संशोधन चालू आहे की गारपिटीची तीव्रता आपल्याला माहीत आहे पडणार आहे, त्याला थांबवता येणार नाही, पण त्याची तीव्रता कमी करता येईल का, अशा प्रकारचं संशोधन पण देशामध्ये चालू आहे असं मी म्हणेन.
बरोबर. संशोधन चालू आहे. सर, मगाशी तुम्ही उल्लेख केला होता ह्यासोबतच वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणजे पश्चिमी प्रकोप, ते म्हणजे काय आणि त्याचा पिकांवर कसा परिणाम होतो?
आपल्या देशामध्ये अतिशय वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं हवामान आहे. एका ठिकाणी राजस्थानमध्ये आपण म्हणतो की उष्ण वाळवंट आहे आणि जर का आपण जम्मू काश्मीरमध्ये किंवा लडाखमध्ये गेलो तर तिथे शीत वाळवंट आहे. तर अशा प्रकारच्या विविधतेने नटलेला हा देश आहे. आपल्याकडे दोन पावसाचे हंगाम आहेत, एक नैऋत्य मोसमी पाऊस आणि एक ईशान्य मोसमी पाऊस, ज्याच्याविषयी आपण आता चर्चा करतोय.
बोलतोय
ह्याचबरोबर उत्तर भारतामध्ये सर्वसाधारणतः आपल्याकडे कास्पियन समुद्र किंवा उत्तर भारतामधून पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणाऱ्या काही सिस्टम्स आहेत, ज्याला आपण सब ट्रॉपिकल सिस्टम्स म्हणतो, आणि त्याचा प्रभाव सर्वसाधारणतः हिवाळ्याच्या दिवसामध्ये म्हणजे हा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत हा प्रभाव असतो. ह्या प्रकारचे जे सिस्टम आहेत याला आपण वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणतो. ह्या वेस्टर्न डिस्टर्बन्सचे काही फायदे आहेत. फायदा हा आहे की उत्तर भारतामध्ये पडणारा जो पाऊस आहे, जो म्हणजे त्यांचे तिकडचे पिकं आहेत, म्हणजे जर सर्वसाधारणतः गहू जो आहे तो ह्याच पिकांवरती अवलंबून आहे, किंवा हिमालयामध्ये होणारी जी पिकं आहेत ती ह्याच सिस्टमवरती अवलंबून आहेत. जर का हे वेस्टर्न डिस्टर्बन्स कमी आले तर तिकडच्या पाण्याचे प्रश्न किंवा कृषीविषयक प्रश्न निर्माण होऊ शकतात. पण ह्याचबरोबर काही धोके आहेत की हा वेस्टर्न डिस्टर्बन्स कधीकधी खाली उतरतो आणि खाली उतरलं की मग आपल्याकडे राज्यामध्ये थंडी, उत्तरेकडून येणारे वारे, हवामान विभाग बऱ्याचदा म्हणतं उष्णते ही थंडीची लाट येते किंवा उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यामुळे महाराष्ट्र गारठला असं आपण बऱ्याचदा आपण ऐकतो.
ज्याला आपण लाटही म्हणतो ना, थंडीची लाट.
तर अशा प्रकारचे जे सिस्टम आहेत त्या वातावरणामध्ये किंवा राज्यातल्या तापमानामध्ये होणारी घट ही त्या वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या पसाऱ्यावरती, त्याच्या दिशेवरती आणि एकंदरच त्याचा संपूर्ण वावर किती आहे त्याच्यावरती अवलंबून असते.
सर, आता आपण पिकांच्या वर परिणाम होणारे, प्रभाव करणारे अनेक तीव्र घटकांविषयी बोललो, पण हे जे तीव्र घटक आहेत ह्याविषयीची माहिती असेल किंवा याविषयीचा हवामान अंदाज असेल तो हा शेतकऱ्यांपर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवला जातो,
हवामान विभागाने गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या एकंदरच जी आमची जी कार्यकारिणी आहे, म्हणजे आमची जी वे ऑफ वर्किंग आहे, त्याच्यामध्ये आम्ही खूप बदल घडवून आणले. त्यातला महत्त्वाचा बदल असा आहे की हे जे इशारे आहेत हे लोकांपर्यंत पोहोचणे गरजेचं आहे, वेळेमध्ये पोहोचण्याची गरज आहे आणि त्या स्थानिक भाषेमध्ये पोहोचण्याची गरज आहे. जर का आपण महाराष्ट्रामध्ये तो इशारे देणार असेल तर बुलढाण्यामध्ये जर का तो इशारा जाणार असेल तर तो मराठीमध्ये जाणं गरजेचं आहे. तर तशा प्रकारची प्रणाली हवामान विभागाने तयार केली आहे. आणि जे सोशल मीडिया नेटवर्क आहे, जे व्हॉट्सअप आहे, ट्विटर हँडल आहे, फेसबुक आहे, या सर्व हँडल्स जे आहेत सोशल मीडियाचे, तर त्याच्यावरती काही वर्षापूर्वी कदाचित हवामान विभाग थोडंसं संशयक होतं की याच्यावरती आपण हवामान विभागाचे इशारे द्यावेत का, पण मी असं म्हणतो की गेल्या 5-6 वर्षामध्ये हवामान विभागचे जे 80% जे इशारे आहेत किंवा ज्या सूचना आहेत त्या सोशल मीडियामध्ये जातात, कारण ते मोबाईलवरतून ते येतात. शेतकऱ्यांना स्थानिक भाषेमध्ये छायाचित्रासह माहितीसह ती माहिती त्यांच्या हातामध्ये त्यांना मिळते आणि त्याच्यामध्ये अजून एक सुविधा असते की शेतकरी आमच्याशी संवादही साधू शकतो.
साधू शकतायत.
तर सोशल मीडियाचा अतिशय मुक्तपणे वापर, मोबाईलचे नेटवर्क, आणि सॅटेलाईट उपग्रहाद्वारे जे आमचं बऱ्याच ठिकाणी तशा प्रकारचे इशारे तर का खूप रिमोट प्लेसेस आहेत, जे आम्ही हिमालयामधले आहेत, जिथे कदाचित मोबाईल नेटवर्क चालत नसेल, तर उपग्रहाद्वारे पण अशा प्रकारचे इशारे दिले जातात. आणि प्रयत्न असा आहे की फक्त हवामान विभाग नाही तर हवामान विभागाशी संलग्न असलेले राज्य शासनाचे डिझास्टर मॅनेजमेंट आहे, फिशरीज डिपार्टमेंट आहे, कृषी विभाग आहे, ह्यांना आम्ही जे इशारे देतो ते परत एकदा ते पुढे शेतकऱ्यांकडे किंवा पुढे ते पोहोचवण्याचा प्रयत्न करतात.
पुन्हा ते पोहोचवतात प्रयत्न.
आणि मीडिया आणि दूरदर्शनचा पण याच्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल आहे असं मी म्हणेन.
ग्रामीण कृषी हवामान सेवा उपक्रम याविषयी थोडक्यात सांगून आजच्या या आपल्या संपूर्ण मुलाखतीतून या रब्बी हंगामाविषयी आपण आपल्या शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
ग्रामीण कृषी मौसम सेवा जी आहे, ज्याला आपण GKMS म्हणतो, ही गेल्या काही वर्षापासून हवामान विभागामध्ये कार्यरत आहे. गेले काही वर्ष हवामान विभाग जिल्हास्तरीय हवामानाचं पूर्वानुमान आठवड्यातून 2 वेळा देत होतं. पण शेतकऱ्यांची आणि सर्वांची अशी गरज होती, काही जिल्हे खूप मोठे आहेत, त्यामुळे ते जिल्हास्तरीय पूर्वानुमान त्यांना तेवढं उपयुक्त ठरत नाही. त्यामुळे मग हवामान विभागाने आता ब्लॉक लेवलवरती फोरकास्ट पूर्वानुमान द्यायला सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. अर्थात असं आपण म्हणतो ना की ये दिल मांगे मोर, तर त्या हिशोबाने गेल्याच वर्षी म्हणजे 2024च्या सुरुवातीलाच हवामान विभागाने जे आपल्याकडे पंचायत मंत्रालय आहे त्यांच्या सहाय्य घेऊन आता आम्ही पंचायत लेवलवरती हवामानाचं कृषीविषयक पूर्वानुमान देण्याची व्यवस्था निर्माण केलेली आहे.
केलेली आहे. बरं,
अर्थात ती सध्या वेबसाईटवरती आहे, येणाऱ्या काळामध्ये ती मोबाईल ॲपमध्ये येईल आणि ती भारतातल्या सर्व स्थानिक भाषेमध्ये उपलब्ध आहे. त्याचाही फायदा शेतकऱ्यांना नक्कीच गेल्या जानेवारीपासून आपण सुरुवात केली, त्याचा फायदा होतो.
होणार.
शेतकरी वर्ग जो आहे तो प्रगत आहे, त्यांना वेगवेगळी कम्युनिकेशनची साधनं आहेत ती हाताळण्याची त्यांची क्षमता निर्माण त्यांच्यामध्ये झालेली आहे. तशा प्रकारचं वातावरणही आपल्या राज्यामध्ये आहे. त्यामुळे हवामान विभाग जे काही इशारे देतं वेगवेगळ्या वेळी पूर्वानुमान देतं, पुढच्या 5 दिवसाचे इशारे देतं, पुढच्या 3 ते 4 तासात काय होणार आहे ह्याचे इशारे देतं, संपूर्ण महिन्याचा पण आम्ही पूर्वानुमान देतो. तर माझी शेतकरी बंधू आणि भगिनींना ही नम्र विनंती आहे की नक्कीच त्यांनी हवामान विभागातर्फे मिळणारी जी माहिती आहे त्या माहितीचा चांगला उपयोग करावा, त्यांच्या शेतीच्या नियोजनामध्ये त्यांच्या कामकाजामध्ये त्यांनी त्याचा वापर करावा. काही अडचण असेल तर राज्यामध्ये 3 मोठी केंद्र आहेत. पुण्याचं एक मोठं केंद्र आहे, नागपूरमध्ये आपल्याकडे एक मोठं केंद्र आहे, मुंबईमध्ये एक मोठं केंद्र आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक निरीक्षण केंद्र आहे. तर ह्या कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठलंही केंद्र जर का आपण संपर्क साधला तर हवामानविषयीच्या ज्या आपल्या काही अडचणी आहेत किंवा काही शंका असतील तर हवामान विभाग नक्कीच त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि नक्कीच शेतकरी वर्ग, असा आमचा अनुभव आहे गेल्या काही वर्षातला, की शेतकरी आणि कृषी वर्ग जो आहे तो हवामान विभागाच्या अंदाजावरतीच स्वतःच्या पिकाचं आणि कामकाजाचं नियोजन करतो. ही एक आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर हवामान विभागावरती ती एक मोठी जबाबदारी आहे असं मी म्हणेन.
रब्बीच्या सीझनसाठी शेतकरी वर्गांना माझ्यातर्फे, हवामान विभागातर्फे खूप खूप शुभेच्छा.
सर, आपण इथं आलात आणि एक अतिशय महत्त्वपूर्ण मार्गदर्शन या विषयावर आपण केलं, त्याबद्दल आमच्या DD Sahyadri वाहिनीच्या सगळ्या शेतकरी बंधूंना आणि सगळ्या प्रेक्षकांना याचा नक्कीच लाभ होईल. आपण इथं आलात, मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आभार.
नमस्कार आणि धन्यवाद.